दोन एप्रिल दोन हजार पंचवीस ही तारीख जागतिकीकरणानं व्यापलेल्या विश्वावरती एखादा उल्कापात व्हावा आणि मोठं नुकसान व्हावं अशी ठरण्याची शक्यता आहे. जगातल्या सगळ्याच देशांवरती रेसिप्रोकल टॅरिफ लावण्याचा निर्णय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतला आहे. त्याचा भारतालाही फटका बसणार आहे, पण त्याची तीव्रता कमी करण्याचे प्रयत्न स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पुढाकारानं सुरू आहेत. आता त्याचा किती फायदा झालाय हे दोन एप्रिललाच कळणार आहे.
They're very smart.
Modiji smart असून माझे घट्ट मित्र आहेत. मला वाटतं अमेरिका आणि भारत यांच्यात सगळं नीट जुळून येणार आहे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासह अमेरिकेशी व्यापार करणाऱ्या सगळ्या देशांवर समसमान कर लावण्याची घोषणा केली आहे. दोन एप्रिलला हे कर लागू होणार आहेत. या अतिरिक्त करांमुळे जगाच्या अर्थव्यवस्थेवर पुन्हा एकदा मंदीचे ढग जमा झालेत. ढगांमधून खरंच मंदीचा पाऊस आला तर काय होईल याचा अंदाज बांधणं सध्या कठीण झालंय. जपान, चीन आणि युरोपातले शेअर बाजार सोमवारी जोरदार आपटले, तर सोनं पुन्हा एकदा सर्वोच्च पातळीवर पोहोचलंय.
Result of that discussion uh, was that uh, the Prime Minister and the President agreed that we would uh, conclude, a, you rightly said, not a free trade agreement, but a bilateral trade agreement uh, by fall this year. Mm-hmm. Uh, and uh, that is what uh, is currently under discussion. Mm-hmm. Uh, we have a team here, by the way, they're not kick, uh, mm-hmm. It's not that they are kicking off the discussion. Mm-hmm. Uh, my uh, colleague, the trade minister, uh, the commerce minister was mm-hmm. uh, in the U S last month. Mm-hmm. And since then, actually, we've been working the trade account mm-hmm. through, uh, through virtual means. Mm-hmm. So there's a very active and intense trade discussion mm-hmm. uh, going on uh, at this point of time.
भारतानं ट्रम्प यांच्या या धोरणाला पहिल्या दिवसापासून थेट आव्हान न देता त्यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केलाय. याच प्रयत्नात ट्रम्प प्रशासनाच्या पहिल्या महिन्यातच पंतप्रधान मोदी स्वतः अमेरिकेला जाऊन आले. त्यावेळी दोन हजार तीस पर्यंत दोन्ही देशातील व्यापार पाचशे अब्ज डॉलर्सवर नेण्याचं दोन्ही देशांनी ठरवलं. शिवाय दोन्ही देशात नव्यानं व्यापार करार करण्याच्या आणाभाका घेण्यात आल्या. त्या दृष्टीनं गेले दोन महिने प्रयत्न सुरू आहेत. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून वाणिज्य मंत्री पियुष गोयल हे आठ दिवस अमेरिकेला जाऊन आले. त्यानंतर गेल्या आठवड्यात अमेरिकेचं प्रतिनिधीमंडळ भारतात येऊन गेलं. त्याचा एकूण परिणाम सकारात्मक होईल.
वारंवार भारताचा उल्लेख टॅरिफ किंग असा केलेला आहे की भारत खूप मोठ्या प्रमाणावर आयात कर लावतो आणि भारताविरुद्ध तशाच प्रकारचा आयात कर लावण्याचं सुतोवाच त्यांनी केलं होतं. भारताचं कृषी क्षेत्र आतापर्यंत आपण खूप संरक्षित असं क्षेत्र मानलं जातं, कारण देशातले जवळपास पन्नास टक्के लोक शेतीवर अवलंबून आहेत आणि त्यामुळे इतर देशातनं खूप स्वस्तातनं जर कृषी माल आला तर भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असलेलं कृषी क्षेत्र मोडून पडेल अशी भीती सरकारला वाटते आणि त्यामुळे कृषी क्षेत्रात खास करून जास्त आयात कर आहे जे अमेरिकेला खुपत आहे, कारण अमेरिकेला वाटतं की अमेरिकेच्या कृषी मालाला भारताची बाजारपेठ असली पाहिजे आणि जर ती नसेल तर अमेरिकाही भारताच्या निर्यातीवर कर लावेल.
या सगळ्यानंतर शुक्रवारी ट्रम्प यांनी प्रत्यक्ष भारताबाबत जरा नरमाईची भूमिका घेतली आणि पंतप्रधान मोदींची स्तुती केली.
They're very smart.
Modiji smart असून माझे घट्ट मित्र आहेत. मला वाटतं अमेरिका आणि भारत यांच्यात सगळं नीट जुळून येणार आहे.
भारत आणि अमेरिका दरम्यानचा व्यापार हा भारताच्या बाजूनं झुकलाय. World trade organisation world trade ऑर्गनायझेशनच्या डेटानुसार दोन्ही देशातील व्यापारी तूट जवळपास पंचेचाळीस अब्ज डॉलर्स इतकी आहे. सरासरी बारा टक्के आयात शुल्क लावतो, तर अमेरिका मात्र भारतीय वस्तूंवर सरासरी दोन पूर्णांक दोन टक्के इतकं आयात शुल्क लावते. भारत लावत असलेलं बारा टक्के आयात शुल्क कमी करावं अशी ट्रम्प प्रशासनाची इच्छा आहे आणि त्या दृष्टीनं काही पावलं भारतानं नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात उचलली आहेत.
अगदी दोन तीन उदाहरणं द्यायची झाली तर एक पहिलं उदाहरण आहे, जे खत असतं सा- जे माशांपासून तयार होतं त्याला फिश हायड्रोलायझेट म्हणतात. तर त्याच्या त्याचा जो आपल्याकडे आयात होते त्याच्यावरची जी ड्युटी आहे ती पंधरा टक्क्यावरून पाच टक्के भारताने केली. आणि लक्षात घ्या की जवळजवळ एक चतुर्थांश हा हा ही जी आयात आहे ही या प्रमाणात होते. तसंच बर्बन व्हिस्की ज्याच्यामध्ये तब्बल एकशे पन्नास टक्के जे टॅरिफ होतं ते पन्नास टक्क्यांनी भारताने कमी केलं. म्हणजे ते पण मला वाटतं एक असंच त्या दृष्टीने पाऊल उचललं. आणि सरते शेवटी सांगायचं तर इलेक्ट्रॉनिक जे इक्विपमेंट म्हणजे जे इथरनेट स्विचेस असतात तर त्या स्विचेसची जी साधारण एक साडेसहाशे यू एस मिलियन डॉलर एवढा आपल्याकडे त्याची आयात होते आणि त्याच्यावरची जी ड्युटी होती ती भारताने वीस टक्क्यावरून दहा टक्के केली. म्हणजे एकूण त्याला म्हणतो की आपण त्यांना काही पॉझिटिव्ह वाईब्स दिलेत आणि त्याचा मला वाटतं ह्या सगळ्या निगोशिएशनमध्ये नक्कीच फायदा होऊ शकतो.
अमेरिका ही जगातील अनेक देशांसाठी मोठी बाजारपेठ. तो देश सामरिक आणि आर्थिक अशा दोन्ही दृष्टीनं महासत्ता मानला जातो आणि याच आर्थिक सुबत्तेचा जगातील सगळेच देश गैरफायदा घेतात असा ट्रम्प यांचा दावा आहे. आणि म्हणूनच आता भविष्यातल्या व्यापार करताना नफ्याचा तराजू अमेरिकेकडे झुकावा.
आणि ते नाही जमलं तर किमान समतोल असावा असा ट्रम्प यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे येत्या दोन तारखेला काय होईल ते होईलच, पण अमेरिकेच्या या धोरणानं जागतिक अर्थव्यवस्थेची कोरोनानंतर काहीशी रुळावर येऊ घातलेली गाडी पुन्हा एकदा घसरण्याची भीती जगभरातून व्यक्त होते. Bureau report, N D T V Marathi.